नमस्कार मंडळी, चला तर आणखीन एक छान असा व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करते. आजचा व्हिडिओसुद्धा रांगोळीचाच व्हिडिओ आहे आणि अतिशय सुंदर आणि सोपी अशी रांगोळी आहे, तुम्हाला अतिशय आवडेल. तर ह्याच्यापूर्वी जे मी व्हिडिओज तुमच्याबरोबर शेअर केलेले आहेत त्याला त्याच्यासाठी मला खूप छान छान अशा कमेंट आलेल्या आहेत आणि प्रत्येक कमेंटचा मी रिप्लाय दिलेला आहे. त्याच्यासाठी मनापासून आभार, कारण मी तुम्हाला ओळखत नाही आणि तुम्हीही मला ओळखत नाही, पण एखादी गोष्ट जर आपण दुसऱ्यांबरोबर शेअर करतो तर त्याला ॲप्रिसिएशन करण्याचं खरंच मला ही हा जो गुण आहे किंवा ही जी क्वालिटी आहे ना त्याचं खूप मला अप्रूप आहे. म्हणजे मला खूप भारी वाटतं ही गोष्ट की एखाद्याची आवडलेली गोष्ट त्याला सांगणं हे पण खूप मोठेपणाचं काम वाटतं. तर त्याच्यासाठी मनापासून खूप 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 धन्यवाद तुमचे सगळ्यांचेच. आणि आजची रांगोळी तुम्हाला दाखवते. सगळ्यात पहिले म्हणजे आजची रांगोळी जी आहे ती मी काढलेली नाही, तर माझ्या छोट्या मुलीने काढलेली आहे. आणि तिनेही तुम्हाला मी आता दाखवलं व्हिडिओमध्ये ते राऊंड करून घेतलेले आहेत. म्हणजे हे जे पाच पाच पाकळ्यांचे थेंब तिने काढलेले आहेत तर त्याच्यासाठी तिने मार्किंग करून घेतलं होतं, कारण परफेक्ट ती पण नाही आहे आणि मी पण नाही, फक्त आम्हाला आवड आहे त्याच्यामुळे आम्ही हे करत असतो. आणि ती रांगोळी सुंदर दिसली पाहिजे म्हणून त्याच्यासाठी ते मार्किंग करून घेतलं ना की काढायलाही सोपं पडतं आणि दिसायलाही खूप छान वाटतं. तर खूप सोपी अशी रांगोळी आहे. आणि खरं तर ही रांगोळी तिने ना काल काढली होती दरवाजामध्ये, पण मी माझं काम करत होती आणि आता तिच्या सुट्ट्या आहेत त्याच्यामुळे सकाळच्या रांगोळीचं काम, उंबरठ्याची पूजा वगैरे सगळं तीच करते. तर काल तिने ही रांगोळी काढली होती आणि काढताना मी तिथे नव्हती, मी माझं काम करत होती. आणि काढून झाल्यानंतर तिने मला जेव्हा सांगितलं की रांगोळी बघायला म्हणून, त्यावेळेस मी बघितलं आणि मला ती रांगोळी अतिशय आवडली. तर म्हणून मी तिला मुद्दामून आज पुन्हा तीच रांगोळी काढायला सांगितली आणि तिचा व्हिडिओ शूट केला. तर ती रांगोळी मलाही आवडली म्हणून मी तुमच्याबरोबर ती रांगोळी शेअर करा करायच्यासाठी तो व्हिडिओ केला आणि म्हटलं आज तुमच्याबरोबर तो शेअर करायचा. तर तिने की नाही जास्त ते टूल वापरले होते, हाताने पण तिला अगदी व्यवस्थित जमतं, माझ्या माझ्यापेक्षा छान जमते तिला रांगोळी. पण टूल तिने वापरले होते म्हणजे डब्बी किंवा झाळीच्या साहाय्याने तिने ते रांगोळीचे कलर वगैरे टाकले होते. मला तेवढं काही जमत नाही, पण जेवढं या व्हिडिओमध्ये तुम्हाला फास्ट दिसत आहेत तेवढी फास्ट तिने रांगोळी काढलेली नाही. आम्हाला दहा बा बारा मिनटं लागली रांगोळी काढायला, तिथेच बसलो होतो. पण व्हिडिओमध्ये कसं आपण एवढ्या स्लो क केलेलं खूप कंटाळवाणी आणि व्हिडिओ बघायची इच्छाही होणार नाही, एवढं स्लो असतं ते आपलं काम रांगोळीचं, त्याच्यामुळे मग तो फास्ट करून दाखवावा लागतो. कधीतरी तुम्हाला ना बिहाइंड the scene video करून मी दाखवेल. खूप म्हणजे खूप एवढीशी रांगोळी आपल्याला वाटते पण खूप म्हणजे खूप मेस झालेलं असतं पाठीमागे, म्हणजे रांगोळीच्या डब्या, रांगोळीचे पिशव्या, साचे सगळं घेतलेलं असतं, एवढं लागत तर नाही. इथे बघा तिने हाताने पण रांगोळीचे थेंब पाडलेले आहेत, किती सुंदर एकदम जमतं तिला ते. हे एवढं काय मला जमत नाही, मला ते बोटांनीच थेंब टाकावे लागतात किंवा मग आत्ता आत्ता मी ती फेविकॉलची बॉटल आहे त्याच्याने थेंब पाडायला शिकलेली आहे. तर अशी सगळी गंमत आहे रांगोळीची खरं तर, पण आवड आपल्याला इतकी भारी आहे की नाही, त्याच्यामुळे आपण हे रोज उठून सकाळचे हे धंदे करत असतो. तर मलाही फार आवडतं, त्यांनाही बघून बघून खूप आवड लागलेली आहे गोष्टीची. तर आता रांगोळीचं काम सध्या तिच्या सुट्ट्या संपेपर्यंत माझ्याकडे नाही, त्याच्यामुळे एक काम माझं कमी झालेलं आहे. पण खूप सुंदर ती पण रांगोळी काढते. चला तुम्हाला दाखवते बघा आजची फायनल रांगोळी किती सुंदर दिसते आणि कलर इतके छान भरलेत तिने, अगदी खरी फुलं वाटत होती. तर ही होती आजची रांगोळी, कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.